1 फेब्रुवारी 2025 रोजी Nirmala Sitharaman यांनी नवीन बजेट जाहीर केले. हे नवीन बजेट नोकरदारांसाठी फायदेशीर आहे का, याचीच माहिती आज मी घेऊन आली आहे. पूर्वी 7 लाखापर्यंत करमुक्त होती, पण आता 12 लाखापर्यंत करमुक्तता आहे. म्हणजे नोकरदार वर्गाला दिलासा मिळाला आहे. लाखापर्यंत उत्पन्न असणाऱ्या नोकरदार वर्गाला आता कर भरण्याची गरज नाही, असे Nirmala Sitharaman यांनी 1 फेब्रुवारी 2025 रोजी बजेटमध्ये जाहीर केले आहे. लाखापेक्षा जास्त उत्पन्न असणाऱ्या नोकरदार वर्गाला कर भरावा लागणार आहे. 1 फेब्रुवारी 2025 रोजी जे नवीन बजेट जाहीर झाले ते कधी लागू होणार, हा प्रश्न तुम्हाला पण पडला आहे का? तर न्यू फायनान्शियल इयर 1 एप्रिल 2025पासून हे नवीन तरतूद किंवा हे नवीन नियम लागू होणार आहेत. तर ज्यांचं 12 लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे त्यांना कर 1 एप्रिलपासून भरावा लागणार आहे. तर जे आत्ता 7 लाखापेक्षा जास्त ज्यांचं उत्पन्न आहे, जे कर भरत होते, त्यांना आता कर भरायची गरज नाही आहे. म्हणजेच 12 लाखापर्यंत आता करमुक्तता होणार आहे.